घेऊ ना.
हळूच हळूच.
दात पुढे येते आता लगेच. रुचिक जाईन डोळ्यात.
आई नको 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 नको.
बस बस आता तोडा, बस आता तोडा.
एक दे माऊकडे देतो, माऊकडे दे घरी घ्यायला आपल्याला.
हा द्या आता माझ्याकडं.
आणि चला.
चला आता एवढं कानावर.
कोण रे? किती रे चिकू?
किती क्वालिटी नाही.
किती रे? तू काढणार आहे?
किती
नको, त्याचा रुचिक पडतो अंगावर, डाग पडते.
बघतो ना मुखाती
मी काढते, माऊ काढते की.
मौकाती तू काती किती चिकू नितरून घेऊ.
हां बघ हे किती चिकू आहेत रे. मी फोटो विचारून काय घ्यायचंय?
नितरून घ्यायचं थोडी थांबल्या नितरून.
थांब. चला, हे कशाचं झाड आहे? कशाचं झाड आहे हे?
ते बघ केळीचं झाड, केळी झाड.
कशाचं झाड वाळा हे? हे कशाचं झाड आहे हे छोटं? हे कशाचं झाड आहे हे? कशाचं आहे?
केळी केळी केळी
वाटी दारे किती
केळी केळी. हां, आणि हे कशाचं आहे? हे कशाचं आहे?
किती
काकडी काकडी टरबूज वांग वांग
काकडी. एक काकडी आणि एक टरबूज आहे का ते? वांग ककडी मला वाटलं.
काकडी वांग इकडे टरबूज. हे टरबूज बघ.
अरे सगळं मिक्स केलंय का?
हा एका त्याचं हे लावली टरबूजाची फक्त, बाकी काकडी वांग.
हां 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 हां, म्हणजे एक गेलं की एक निघल.
हा मग वांगी मग ते चार आणि तिचा हे फुकून गेला मग दिसते
नाही नाही. हे कशासाठी लावलेले ग?
स्टिकर ते त्याच्या बघ ना किडी किडी चिटकण्यासाठी, म्हणजे ह्याला अटॅक करत नाहीत ना झाडाला त्याला, की चिटकल ते निघतच नाहीत बाहेर, मग ते उडताच येत नाही त्यांना.
किडे मरतेत का? अच्छा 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 अच्छा. मला वाटलं की काही असे रात्री हे होतेत का, चमकतेत असं काही.
नाही तसं नाही काही.
चल पटपट. कुणाच्या शेतात आला तू? कुणाच्या शेतात आला? कोणत्या माऊच्या शेतात आला तू? रमा माऊच्या. कुणाच्या? रमा माऊच्या.
आता येत नाही.
अरे आता पाठी बाजू करते,
आता पाठीमागं करते, आता पाठीमागं भरून घेते का?
अरे
पाठी माग पडून घेते तू, पाठी माग भरते आता
बर बर चल. बर मी चालायले तसं म्हणून तो पण चालायला.
तू हळूहळू
हा
मी हळूहळू चालते. कुठे चालला तू तिकडे? ए शी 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 शी, त्याला हात लावू नको.
हात लावून नसतं, हात लावून नसतं त्याला बहुत बघ ना ह्याला तर किती चिटकल इकडं किती चिटकल त्याला मुगवर.
घाण आहे, किडा आहे त्याला, किडा किडा ह्याला किडा. चल आपण कॉक फिरू इथं आणि जाऊया तिकडं.
जाऊ
हा काके जाऊ.
चला चल.
इथं मी दोडका लावला होता, उगला कसा.
माऊकडे जा ना तू.
नाही ना मम्मी ये,
मम्मी पण येते की.
नाही ना खरा खरा.
मम्मी
मम्मी येते, माऊ येते. दीदी गेली का?
दीदी
शाळेत गेली दीदी.
चला ह्या काकडीन चला चला असंच वापस रिटर्न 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 चला वापस.
म्हणजे काय करायचं नेमकं?
हा काय नाही फिरला कॉक जायचं वापस.
नेमकं काय करायचंय? झालं का एवढंच?
हा आता डायरेक्ट तिकडे जायचं, केळीतला सुराचा आणि खालून पत्ते दाबून यायचं.
चला पटापटा चला.
पटापटा चला.
अरे त्याच्यावरनं नाही, काटा मोडून वांग्याचा.
येंगुती येंगुती बघू नाही फाटत त्याच्या
वांग्याला काटे तर नाही घातलं म्हटलं त्याला उचलून घेता येईल ना.
चप्पल नाही घातली पुन्हा पायात. ते बघ ना काकाला बसा नाही.
चल पटपट, अंधार पडतोय, लवकर जायचं आपल्याला.
वांग्याला फवारा लागतंय.
हां किडे पडायले ना.
आता शिका, आता पसर नाही बरं का फवारलं, आता फवार लागणार आहे की खालीच ना पण हे की तसली आळी ह्याची केसाची आळी फवाराच लागणार.
बरेच किडे. ठीक आहे, चला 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 चला. आता हे उन्हाळ्यामध्ये येणार ना.
2 महिने ककडी तर लवकर किती लगेच येईल बाहेर
एवढ्याला पाणी बस होतं का ग?
हा
चल चल. चप्पल नाही घातली, शूज नाही घातला, काही नाही.
आज होईल त्याच्या पायाची.
नाही होत नाही होत, खेळू दे मोकळं. चल पटपट, अजून आपल्याला तिकडे कॉक फिरवायला जायचंय.
ते गप्पा गाडी चालू करा सांग का कारण झेंडूला लगेच 8 दिवसात फुलं येतात त्याला.
चल. चल पटपट.
आता ह्याला हिंडून हिंडून मला ह्यातलं गवत उपटायला लागणार मोठा मोठा. हे एकदा गवत
चल आपल्याला चक्कू तोडायला जायचे. चल चल चल, चक्कू आणायचे. चल आपल्याला पटकन चल, चक्कू आणायचे. चल, काल गेलतो ना आपण पपई आणि चक्कू आणायला. चला, एवढं दम्मानी चालायचं म्हणलं. किती वाजले? 6 वाजले की. हो, बराच टाइम झाला, आत्ता अंधार पडतोय. दुपारी यायला पाहिजे होतं आपण दुपारी. चल, आत्ता अंधार पडतोय. आम्ही आलेलो कॉक फिरवायला इकडं शेतामध्ये. अजून पलीकडे जायचंय, चक्कूच्या बागेमध्ये जायचंय. आणि पपया पण आहेत. पपया सकाळीच तोडल्यात वाटतं सकाळी. हां चल चल पटपट, किती वेळ लावतो तू? चल, आपल्याला तिकडच्या शेतात जायचं अजून. बर,
थांब.
रविवार होता त्याच्यामुळं आमचा म्हणजे जास्त दिवस कामातच गेला, कारण की उपवास वगैरे होते, सगळ्यांना जेवायला वगैरे. आणि मेन म्हणजे रमाताईच्या मुली वगैरे आल्या त्या सुट्टीसाठी. तर उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळे त्या पण 2 दिवस राहिल्या आणि त्या पण आत्ता 5 वाजता गेल्यात. आत्ता रानात यायला आत्ता आम्हाला टायमिंग भेटला, कारण की दुपाराच यायचं होतं, पण दुपारा मेन म्हणजे जास्त ऊन पण होतं आणि आम्हाला उपवास सोडायला पण 3 वाजले. चल पटपट, तशी माती टाकायची नाही, मावशी वरड ना रागवत, तशी माती नको टाकू,
नाही
नाही टाकायची. चल, पालकाची भाजी निब्बर झाली आहे. ही आहे लसणाची पात आणि कांद्याची पात कुठे गेली घरामध्ये? पलीकडे का?
लावलेलं जास्त कुठं
ही हे मेथीची भाजी,
सगळे वेगळेच निघले बाय.
मेथीची भाजी खूप हे झाली ग.
हो ना, सुकली ना.
नाही फुलं पण यायला लागलेत ना वाटतं.
हो ना, मग मोठाल झाली ना आता.
मग आता हिला काय करायचं?
हो ना, आता अशीच भाजीला काढायची हो बरोबर.
आता काय करायचं?
आणि परत येते ना त्याला.
ते खुडल्या येते ना, पण आता यायच्या.
इकडं ऊस आहे, इकडं ज्वारी ना. आणि आता जायचं आम्हाला चिक्कूच्या बागेत. आणि पपईचं आहे, तर केळीचं पण आहे. पपई सकाळीच तोडल्या ना रमाताई का
हा ना,
आपला तो हाय चुंदा तो
काल ग?
सकाळ सकाळ.
सकाळ म्हणजे गेल्या पण त्या.
हाय
हां, इकडं आता रिक्षा येते बाबा खाली गोळा करून करून.
भूत पडले इकडे हाय. इथं बाबीची बांधू.
ही पपईची बाग पाठीमागची आणि इकडे केळी. आम्ही केळी तर
बाला खायचा.
खायचं जणू आता आम्हाला सवय लागली काही काही खायची.
खाना घेते, चाल चालतं तोडून अजून बाई. आग गा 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 गा, आंबट आंबट आंबट, चिंच आहे, चिंच खा.
जातच नाही.
नाही तीन.
चिंच नाही, चिंच बी कुठं आवडती.
नाही का, काल बघायला लावली मला म्हणून वाटलं.
नाही नाही, चिंच पण थुकलो की आम्ही खाऊ.
तीन तिकडं हाय. आपला आता हाय छोटा हाय.
अरे बरं निबर.
कवळं आहे अजून, खूप कवळं आहे.
आज तर उपास आहे तुला खायला, आज नाही घातलं नाही बघ शेतात.
हो, एखादं खाल्लं असं. आणि तोडून तिकडे पण मला वाटतं एक आहे बघ, पलीकडे पण एक आहे. ती तिकडे लांब आहे खूप.
तिकडे का
हो नाही नाही, त्या त्या पलीकडच्या बघ बरं. हो हो, तिकडे पण त्या घरच्या पण पिकल्यात वाटतं ग.
घरच्या डबा त्या.
दिल्या का त्या?
हा नाही दिल्या.
दिल्या कबाईसोबत?
हो नेलं वाटतं.
अरे तू
अरे ते कशाला घेतलं रे तू?
इकडे जर नाही का सापडली आता घेऊन येऊ.
बरतच करू, चल मावशीकडे जातो थोडा वेळ.
माझे बाई होते राणी.
चल येतो ना, लय हुशार आहे आमचा बाबू.
चढू दे की
ना मग घेत असते मम्मी कळती मग घे खा.
मम्मी कधी जायचं मग?
मावपाशी बस की थोडा वेळ.
मम्मीकडे जायचं होय, जायचं
मम्मी कधी?
माझा पण हात दुखतो ना.
ना. मम्मीचा हात दुखतो ना,
नाही.
नाही
दुखतो दुखतो.
नाही नाही.
ती आपले वेळ भरून घेते. चल आपला आपला वेळ. मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ. दिसते का?
आपल्याला चिक्कू घ्यायला जायचे ना.
मम्मी किती
चिंच घ्यायची का बघ, चिंचाचं झाड आलं.
एक नाही तोडून जातो जातो. एक नाही म्हणलं जातो तोडून.
हो बारकी आहे ती,
जाताना.
नाही तर घरची असेल तर द्यायची तीच. चिंच आली खरे, लई छोट आली, आंबट असणार आहे लई.
गोळे म्हणतो बाय ताई, मी तर काही जमत नाही मला, बोर हाताचं.
पण अजून हेच नाही ना झाली ती, कच्ची आहे.
हा कुठं दिसा ना मला तिथं आहे एखादी.
नाही खूप एक छोटं छोटं बुटूक आहे त्याला. वाजले 6, आता अंधार पडतोय. पटकन अंधार पडायच्या अगोदर कॉक वगैरे फिरवायचे. आज चिक्कू नको घ्यायला, काल घेतले होते भरपूर.
हां हां, आता नाही चुकलं तर आणलंच नाही चुकून न्यायला का चुकून न्यायला आणलंच नाही का?
आज
टाइम लागतो पाडायला त्याला. दाट असल्या पटा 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 हे होतंय. आणि काय लक्ष द्यावं का मग नुसते उपाना सपाना असल्या एखाद्या किती भरून दिलं तरी.
हो, रुद्रांश मस्त बसलाय माऊकडे.
हा, आपण जाऊ, आपण जाऊ.
काय आणायला जायचं बाळा? तू काल चिकू काढत होता ना ते बाळा? गवतात छान वाटतंय फिरायला. छान वाटतं का फिरायला?
हे छान आहे बघ हे.
काय हे छान आहे <laughs> अजून काय छान आहे?
हे. अजून नारळ छान आहे, नारळ छान होता ना.
चिक्कू छान आहे ना? होय, नारळ खूप आले का त्याला? काढत नाहीत का?
काढत असते किती आलं एखादं.
हां,
आता बघू.
काढायचे काय? नको.
मला नाही काढता येत, त्याला कच्ची लागत अशी नाही लागत.
तिकडं कुठं? इकडं का?
कॉक बघते मी काय.
फिरव फिरव.
बघ केवढ्या झाली तर.
बघ किती मोठाले नारळ झाले रे. लवकर आले ह्या झाडाला नारळ, काही काही झाडाला नाहीत लवकर.
अरे कशा लवकर आले तर किती आम्ही रानात राहिले, याच्या आधी लावले आम्ही झाडं.
हो की, तरी पण
लय छान आले ना चिकू.
लय छान आले, पण हे झाड लय उंच आहे बाळा. त्यात ते छोटे मस्त छान, त्याला पण आले. बारक्या झाडाचे लवकर काढता येते ना बाळा.
खाली नको उतरू, काटे त्याच्यात येतं.
खाली नको, काटेत काटे खाली. 2 मिनिटं थांब, मी तुला घेते नंतर.
मम्मी
मम्मी इथंच आहे, कुठं नाही. बघ हे चिकू किती मोठे ह्या की. वाव, किती मोठाले चिकू रे.
त्या तीन नारळ अशा ठेवल्या ठिबकच्या गोळा करायची.
कोण रे? किती रे चिकू?
किती क्वालिटी नाही किती
किती रे? तू काढणार आहे? नको, त्याचा रुचिक पडतो अंगावर, डाग पडते.
बघतो ना तू काती
मी काढते, मऊ काढते की.
मऊ काती तू फोटो काती किती चिकू नितरून घेऊ.
बघ हे किती चिकू आहेत रे. मी फोटो विचारून काय घ्यायचंय?
नितरून घ्यायचं थोडी थांबल्या नितरून.
थांब.
8 5 1 2 3
किती मोज बरं?
5 8.
5 1 8 5
<laughs> तसं कसं मोजतो रे?
हा तसंच असतं ना.
8 5.
चला.
तुला इकडं बेटी को हाय.
1 2 4 5 8.
किती रे इकडं?
इकडे बी चकू आहेत.
किती रे?
इकडं
2 4 5 8.
<laughs> तसंच आहे आमचं मोजणं.
तर तू तुरून घे.
ते लेकरा करत असतं.
नको नको नको, रुचिक लागतोय.
नितरून घेऊ ना.
हळूच हळूच.
दात पुढे येते आता लगेच. रुचिक जाईन डोळ्यात.
आई नको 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 नको.
बस बस आता तोडा, बस आता तोडा.
एक दे माऊकडे देतो, माऊकडे दे घरी घ्यायला आपल्याला.
हा द्या आता माझ्याकडं.
आणि चला आता.
चला आता मी एवढं कानावर.
काय रे? चला आता आलो घर. खूप फिरलो आहे ना? किती फिरला? खूप फिरलो आम्ही, खूप.
खूप छिदे आपण शेतामध्ये छिदे खूप छिदो.
शेतामध्ये खूप फिरलो. <laughs> काय काय बघितलं? चिक्कू, पपई, केळी, अजून अजून पेरू.
चिकू, पपई, केळी, चिक्कू आणि पेरू. गुलाल का
आलं की आता आपलं घर.
गुलाल
आता आलो आपण उसात ना चलत आलो ना.
उलटा तारो
चला आता आलं घर.
चला.
आता खाली उतरणार बाबू.
बाबू खाली उतरणार येते.
बस इथं. चला हळूच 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 पडशील.